श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 17वा. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायी कथा सुंदर. प्रख्यात जे मुंबई शहर, तेथे जाऊनी स्वामी कुमर. मठ स्थापिती समर्थांचा, स्वामी नामाचे भजन, त्यांची या चरित्राचे कीर्तन, त्याहुनी व्यवसाय अन्य स्वामीसुत नेनती. स्वामीसुतांची जननी काकूबाई नामे करुणी, तिने हे वृत्त ऐकोनी दुःख केले अनिवार्य. निजमातेचा शोक पाहुनी दुःखित झाले अंतकरण, तिये लागी सावरून धरिले सत्वर प्रेमाने. नाना प्रकारे स्वामीसुत मातेचे समाधान करीत, मधुर शब्द समजावीत, परमार्थ गोष्टी सांगोनी. याची पिशाच बाधा झाली किंवा कोणी करणी केली, याची सोय पाहिली पाहिजे पंचाक्षरी आणोनी. त्या समयी प्रख्यात थोर यशवंत रावत भोसेकर, जयासी देव मामलेदार सर्व लोक बोलती. ऐसा विचार करोनी पोटी दर्शना आल्या उठा उठी, सांगितले सुताच्या गोष्टी मुळापासूनी सर्वही. ऐकोनी या देव मामलेदार हसुनी देती उत्तर, याची पिशाच लागेल थोर माझेनी दूर नोहेची. ऐसे ऐकुनी उत्तर दुःखित झाली अंतकरणी. मग ती स्वामी सुताची जननी अक्कलकोटी येतसे. असो इकडे स्वामी सुत मुंबई माझी वास्तव्य करीत, हिंदू पारसी स्वामी सुत त्यांच्या उपदेशे झाले. मठ होता कामाठीपुऱ्यात, तेथे जागा नव्हती प्रशस्त, मग दिली कांदेवाडीत जागा एका भक्तिनीने. तारा नामे त्यांची कांता, तेही त्रास देत स्वामी सुता, परितयांच्या चित्ता दुःख खेद नसेची. प्रथम मुंबई शहरात शके 1793 फाल्गुनी कृष्ण त्रयोदशी स्वामी जयंती केलीसी. कोणे एके समयासी नगरकर नाना जोशी सहज आले मुंबईशी, त्यांनी ऐकले वर्तमान. पाहुनी स्वामी सुतांची प्रती आनंदली नाना चित्ती, प्रेमानंदे चरण वंदिती स्तवन करीती तया ते. स्वामी सुते तयासी लाविले स्वामी भक्तीसी, धन्य झालो नाना जोशी रंगले भजनी समर्थांच्या. पुढे जोशी बुवांनी स्वामींची पत्रिका करुनी ती अर्पावया श्रीचरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्रीचरणी अर्पिली, स्वामी मूर्ती आनंदली, समर्थे त्यांची आज्ञा केली नगारा वाजवा म्हणून. नगारा वाजवूनी जोशी हसू आले समर्थांसी, पाहुनी या स्वभक्तासी परमानंद झाला. असो अक्कलकोट नगरात शके 1793 प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सुत आनंदे. छेली खेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रकट होत, विजयसिंग नामे भक्त गोट्या खेळत त्यासवे. स्वामी सुत एके दिवशी स्वामी भक्ती करी विशेष, जन लाविले भजनास कीर्तिध्वज उभारिला. मना माझी धरुणी कामना कोणी येताची दर्शना, त्यांसी समर्थी करीती आज्ञा सुताकडे जावयाची.
स्वामीसुतही त्याप्रती मनातील खूण सांगती, ऐकोनी जन चकित होती, वर्णिती ख्याती सुतांची. एकदा सहज स्वामीसुत अक्कलकोटी दर्शना येत, तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे. समर्थ दर्शन घेतल्याविन तो न सेवी उदकान्न, ऐसे दिवस झाले तीन निराहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊनी आरंभिले प्रेमळ भजन, जे करुण रसे भरले पूर्ण, ऐकिले आतून राणीने. सेवकांसी मने सत्वर, तुम्ही जाऊनी या अवसरी, त्या साधू ते मंदिरी प्रार्थोनिया आणावे. पाहुनिया समर्थांसी उल्हास सुताचे मानसी, धावूनिया वेगेसी मिठी चरणी घातली. निजसुता ते पाहुनी आनंदले समर्थ मनी, कर फिरविला मुखावरुनी हस्ती धरुनी उठविले. अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवेकरी, परी समर्थांची प्रीती खरी स्वामी सुतावरी होती. स्वामी सुत रात्रंदिन समर्था पुढे करीती भजन, पायी खडावा घालून प्रेमरंगे नाचती. एके दिवशी श्री समर्थ बसले असता आनंदात, स्वामी सुत भजन करीत पायी खडावा घालूनी. एकांत समय साधुनी समर्थ सांगती त्या कानी, आम्ही जातो निजधामी वारसा पुढे चालवावा. स्वामी वचन ऐकुनी स्वामी सुत निशब्द होऊनी, कल्पना न साहे त्यासी स्वामी विन कैसे जीवन. वारंवार विनवी स्वामी सेई, ऐसे न करावे काही, मी अजान लेकरू तू माझी आई. स्वामी धरिती हृदयासी म्हणती आम्ही तव हृदयी वास करून इच्छिती, चिंता न काही करावी असो मग स्वामी सुत. ते स्थळ सोडून त्वरित नगराबाहेर येत, मार्ग धरित मुंबईचा स्वामी वचनी दुखावला. अंतरी बहु खिन्न झाला, परतोनी नाही आला जन्मभरी अक्कलकोटी. त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामी सुत, दुःख करी दिवस रात्र चैन नसे क्षणभरी. तोची रोग लागला शेवटी आजारी पडला, ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्थांते. स्वामी सुताची जननी राहते त्या स्थानी, तिने हे वर्तमान ऐकुनी विनविते समर्थाते. मग समर्थे त्या अवसरी मुंबईस पाठविले सेवेकरी, म्हणती सुताते सत्वरी मज सानिध्य आणावे. परी सुत त्या सांगाती आला नाही अक्कलकोटी, विरह दुःख त्याचे पोटी रात्रंदिन सलतसे. मग सांगती समर्थे त्यासे घालूनी पेटीत, घेऊन यावे त्वरित कोणीतरी जाऊनी. तथापि स्वामी सुत पाही अक्कलकोटी आला नाही, दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ, आता जरी न ये सत्य, तरी तोफ भरून यथार्थ ठेवली ती उडवू की. याचा अर्थ स्पष्ट होता, तो समजला स्वामी सुता, परी तो न आला अक्कलकोटा, जीवित पर्वा न केली. आजार वाढला विशेष, श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे कैलासवास, सर्व लोक हळहळती. अक्कलकोटी त्या दिनी समर्थे करती विचित्र करणी, बैसले स्नान करुनी परिगंध न लाविती, भोजनाते न उठती, धरणीवर अंग टाकीती, कोणासंगे न बोलती, रुदन करती क्षणोक्षणी.
इतुक्या माझे सत्वर स्वामी सुत आली मुंबईहुनी आली तार, श्रुत झाला स्वामी समाचार, स्वामी सुत गत झाला. मग काकूबाईने सत्वर जवळी केले मुंबापूर, तेथे समजला समाचार, परत्र पावला आत्मज. निजपुत्र मरण वार्ता ऐकून करीती आकांता, तो दुःख समय वर्णिता, अंतरी भोवती दुःख होतसे. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाही, परतूनही आल्या पाही, बोलल्या काय समर्थांते. सुत आपला भक्त असून अकाली पावला का मरण, मग स्मृती हे जे चरण, त्यांचे तारण काय होय. समर्थ बोलले तियसी, उल्लागले आमच्या आज्ञेसी, संधी सापडली काळासी, ओढूनी बळेची मग नेले. धन्य धन्य स्वामी कुमर, उतरला भोवदित दुस्तर, ख्याती झाली सर्वत्र, कीर्ती अमर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत भाविक भक्त परिसोद सप्तमो अध्याय गोडहा. श्री भगवत चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभ भवतु. श्री स्वामी समर्थ. असेच नवनवीन अध्याय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा. धन्यवाद.